नगर महापालिकेचं काम तसं म्हणजे आव्हानात्मक स्वरूपाचं आहे. अनेक प्रश्न आहेत, नागरी प्रश्न आहेत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला महापालिकेची जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे.
यामध्ये तुम्ही सांगितलं की महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती थोडी नाजूक आहे, तर हे नागरिकांना कितपत समजतंय किंवा हे सगळं फेस नागरिकांना करावं लागतंय जेव्हा सुविधांचा तुटवडा पडतो, तर हे नेमकं कधी चित्रनगरचं बदलणार कधी?
फक्त लोकांमध्ये गैरसमज आहे की महापालिकेने हे कुत्रं उचलून न्यावं माझ्या परिसरातनं आणि ते कुठं तरी तिकडं मारून टाकावं किंवा ते गायब करावं, परंतु वस्तुस्थिती अशी नाही की ते निर्बीजीकरण, त्याचं लसीकरण करून ते कुत्रं ज्या ठिकाणी आपण उचललेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला परत आणून सोडावं लागतं. परंतु शास्ती माफी दिल्यावर सुद्धा काही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग आम्ही ज्यावेळी काही हार्श उपाय करतो की बाबा याच्यामध्ये आमच्याकडे नळ कनेक्शन आम्ही कट करू शकतो, त्यांची नावे आम्ही बोर्डावर लावू शकतो, पेपरमध्ये देऊ शकतो किंवा त्यांच्या घरातल्या ज्या जंगम वस्तू आहेत, त्यांची मोटरसायकल असेल, त्यांचे टी व्ही आहे किंवा घरातल्या काही मुव्हेबल वस्तू आम्ही जप्त करू शकतो.
नमस्कार, मी प्रियंका. I Love Nagarच्या रोखठोक या विशेष सदरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत I Love Nagarच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे सर. तर जाणून घेऊयात आपण आपल्या मनातील काही प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून. नमस्कार सर, तुमचं I Love Nagarच्या या रोखठोकमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार,
तर अनेक तरुणांच्या मनात देखील प्रश्न आहे की आयुक्त साहेबांचा प्रवास नेमका शालेय शिक्षण ते आयुक्त होण्यापर्यंतचा नेमका कसा राहिलाय, थोडक्यात सांगा आम्हाला.
मी यशवंत भीमराव डांगे, मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील आहे, परंतु अहमदनगर या जिल्ह्याशी माझा जुना कनेक्ट आहे. माझं महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे राहुरीजवळील, त्या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये मी B Tech in agriculture engineering, त्यानंतर त्याच ठिकाणी मी M Tech in soil and water conservation इंजिनिअरिंगची पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे. ही पदवी घेतल्यानंतर मी कृषी उद्योगामध्ये ट्रेनिंग इंजिनियर म्हणून काही दिवस काम केलं. त्यानंतर सब इन्स्पेक्टर म्हणून माझं काही सिलेक्शन झालं. त्यानंतर मी नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून सन दोन हजार तीनपासून राज्यामध्ये विविध ठिकाणी कार्यरत आहे. विशेषतः अहमदनगरमध्ये जिल्ह्यामध्ये दहा ते तेरा या कालावधीमध्ये राहुरी नगरपालिकेचा मुख्याधिकारी होतो. सन सोळा आणि सन सतरा या दोन वर्षामध्ये मी शिर्डी नगरपालिकेचा सुद्धा मुख्याधिकारी म्हणून काम केलेलं आहे. परत अहमदनगर शहरामध्ये अहमदनगर महापालिका जी आहे त्या ठिकाणी मी दोन वर्षे उपायुक्त म्हणून बावीस आणि तेवीस या साली काम केलेलं आहे. त्यानंतर मी काही दिवस पिंपरी चिंचवड महापालिकेत उपायुक्त म्हणून काम केलं, एक वर्ष सव्वा वर्ष. त्यानंतर आता सध्या मी आयुक्त अहमदनगर महापालिका येथे मागच्या दहा जुलै मागच्या तीन महिन्यापासून कार्यरत आहे.
आयुक्त म्हणून तुम्ही हा नगरचा पदभार स्वीकारलेला आहे, तर नेमकं या जबाबदारीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, अनुभव काय आहे तुमचा?
नगर महापालिकेचं काम तसं म्हणजे आव्हानात्मक स्वरूपाचं आहे. अनेक प्रश्न आहेत, नागरी प्रश्न आहेत एका बाजूला, दुसऱ्या बाजूला महापालिकेची जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक आहे. सर्वसाधारणपणे दोन हजार चार पाच नंतर या शहरामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी जे घरपट्टीचं जे चतुर्थ वार्षिक रि असेसमेंट असतं, निर्धारण असतं, ते गेल्या मागच्या वीस वर्षामध्ये झालेलं आहे. त्यामुळे एका बाजूला महापालिकेचे जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते कॉन्स्टंट आहेत, कायम आहेत, तर दुसऱ्या बाजूला वाढती महागाई आणि वाढता सर्व जी मागणी आहे त्याच्यामुळे होणारा खर्च जास्त आहे. ह्याचं व्यस्त प्रमाण झाल्यामुळे नागरी सुविधांवरती निश्चितपणे ताण येतोय.
दरवर्षी महापालिका स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा राबवत असते. तुम्ही यंदा चांगली सुरुवात केलेली आहे, पण यंदा चित्र थोडं वेगळं आहे, कारण आयुक्त साहेब डायरेक्ट रस्त्यावर उतरून स्वच्छता करताना बघायला मिळालेली आहेत. तर याच्या मागचा नेमका हेतू काय आहे?
या देशाचे आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक दोन हजार चौदापासून जे स्वच्छ भारत अभियान चालू केलेलं आहे ते देश पातळीवर राबवलं जातं, राज्य पातळीवर राबवलं जातं. आणि ह्या स्वच्छ भारत अभियानाचा एक भाग म्हणून एक हा महात्मा गांधीच्या जयंतीचं औचित्य साधून दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या एक स्वच्छता पंधरवडा सर्वसाधारणपणे पंधरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत साजरा करावा. आणि हा साजरा करत असताना काही गाईडलाईन्स दिलेत, काय केलं पाहिजे ह्या स्वच्छता पंधरवड्यामध्ये, तर त्याच्यामध्ये एक श्रमदानातून स्वच्छता केली पाहिजे, त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा भाग केंद्र शासनाने आपल्याला दिलेला आहे. यानुसार आपण काय श्रमदानातून जी स्वच्छता आहे ते आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर या शहरामध्ये माझ्याकडे जवळजवळ सातशेच्या आसपास सफाई मित्र, ज्याला आपण सफाई कामगार म्हणतो, जे रोज नाली काढण्याचं, झाडण्याचं काम करतात, त्यातल्या चारशे महिला आहेत, तीनशे पुरुष आहेत. म्हणजे सातशेचं माझं मनुष्यबळ आहे. आपल्या शहराची लोकसंख्या पाच लाख आहे. पाच पाच लाख लोक जे घाण करतात ते सातशे लोक आमचे स्वच्छ करतात. तर त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी एक सफाई मित्र सुरक्षा शिबिर एक राबवण्याचं ह्याच्यामध्ये नियोजित आहे. तसेच या विद्यार्थ्यांमधल्या ज्या स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, स्वच्छतेबाबतचे संस्कार करून त्यांच्या स्वभावात बदल घडवण्यासाठी काही ज्या आपण ज्याला इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन म्हणतो, संवादाच्या ज्या काही माध्यम आहेत, चित्रलेखन स्पर्धा आहे, निबंध लेखन स्पर्धा आहे किंवा सायकल फेरी काढा, प्रभात फेरी काढा, असे विविध प्रकारचे उपक्रम ह्या आपण पंधरवाड्यामध्ये करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे की या स्वच्छ भारत अभियानामध्ये मी मागेही अनेक महापालिकामध्ये, नगरपालिकामध्ये चांगलं काम केलेलं आहे आणि थोडंफार स्वच्छतेची आवड असल्यामुळं हा तसा स्वच्छता पंधरवडा एका वेगळ्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
आता शहरामध्ये भटके कुत्री आणि मोकाट जनावरांचा प्रश्न देखील मोठा गंभीर बनत चाललाय, तर यावर महानगरपालिका काय उपाययोजना करते?
मुळामध्ये कुत्र्यांबद्दल एक गैरसमज आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण शहरामध्ये जी भटकी कुत्री आहेत, ॲनिमल बर्थ कंट्रोल ॲक्ट आहे, ही जी भटकी कुत्री आहेत ती आपण पकडतो, ते पिंपळगाव माळवी तेल आपल्या केंद्रावर घेऊन जातो, त्या ठिकाणी त्याचं निर्बीजीकरण करतो, ज्याला कॅस्ट्रेशन इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, आणि लसीकरण केलं जातं, त्याला अँटी रेबीजच्या लसी दिल्या जातात आणि त्याचं संगोपन करून परत जिथून घेतलं, जिथून ते कुत्रं ज्या शहराच्या भागातून कॅच केलेलं आहे त्या ठिकाणीच आणून सोडणं आपल्याला सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार बंधनकारक आहे. फक्त लोकांमध्ये गैरसमज आहे की महापालिकेने हे कुत्रं उचलून न्यावं माझ्या परिसरातनं आणि ते कुठं तरी तिकडं मारून टाकावं किंवा ते गायब करावं, परंतु वस्तुस्थिती अशी नाही की ते निर्बीजीकरण, त्याचं लसीकरण करून ते कुत्रं ज्या ठिकाणी आपण उचललेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला परत आणून सोडावं लागतं. महापालिकेने एक एन जी ओ नेमलेली आहे, त्या एन जी ओच्या माध्यमातून जवळजवळ आपण रोजची पंधरा ते वीस कुत्री आपण घेऊन पिंपळगाव माळवी येथून येतो, त्याचं निर्बीजीकरण करतो, लसीकरण करतो आणि ती कुत्री परत आणून आपण ज्या ठिकाणी उचललेली आहे त्याच ठिकाणी आणून सोडतो. या सर्व गोष्टीमुळे काय होतं की कुत्र्यामधला जो ॲग्रेसिव्हपणा आहे, एखाद्याच्या अंगावर धावून जाणे वगैरे, हा कमी होतो.
रस्ते दुरुस्तीबाबत महापालिका नेमका काय पाऊल उचलत आहे?
शहरामध्ये अनेक रस्त्यांचं काम सध्या चालू आहे. माननीय आमदार या शहराचे संग्रामभैया जगताप यांच्या माध्यमातून या शहरातील रस्ते विकासासाठी खास करून आपण मोठा निधी उपलब्ध करून घेतला आहे शासनाकडून. आणि आपल्या शहराचं प्लॅनिंग करत असताना आपण असं करतोय की सर्वसाधारणपणे शहरामध्ये यापूर्वी दोन हजार दहा ते बाराच्या दरम्यान एक तीन कॉन्क्रीट रोड आपल्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीचे झालेले होते. एक कोटीपासून चाणक्य चौकाकडे जाणारा रस्ता किंवा बालिका आश्रमचा रस्ता, त्याच धर्तीवर आपण आता इथून पुढे शहरामध्ये समजा जैन धर्मियांचं जे पवित्र स्थान आहे आनंदधाम, आनंद ऋषी महाराजांची समाधी, त्या त्याला म्हणजे त्या समाधीच्या ठिकाणाला आपण सेंटर धरतोय आणि त्या समाधीच्या आजूबाजूचे सर्व रोड आहेत ते आपण कॉन्क्रिटीकरण करतोय आणि ते रस्ते जवळजवळ वीस ते तीस वर्षे निश्चितपणे टिकतील. त्याच पद्धतीने आपला दुसरा प्रयत्न असा आहे की आपल्या शहराचं जे ग्रामदैवत आहे विशाल गणपती, त्या त्या गणपतीच्या मंदिराला सेंटर धरून त्याच्या आजूबाजूचे त्या परिसरातले सर्व जे अप्रोच रोड आहेत ते सुद्धा आपण मुख्य रस्ते सगळे कॉन्क्रीटकरण करतोय. जसा जसा निधी उपलब्ध होईल तसं तसं आपण याच्यामध्ये पुढे जातोय. आज आपण अप्पू हत्ती चौक असेल, दिल्ली गेट असेल, तर या ठिकाणचे सुद्धा जे चौक आहेत त्यांना सुद्धा सर्व येणारे जे रस्ते आहेत तर ते देखील आपण कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न आपला चालू आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये हे संपूर्ण रस्ते आपले अगदी व्यवस्थित होते.
पण आता पावसाळा सुरू झाला की मग रस्त्याचं काम सुरू होतं आणि हे सुरू असताना मग नागरिकांना वाहतुकीला पण अडथळा येतो, तर मग यावर नेमका उपाय काय, काय केलं पाहिजे?
निश्चित नागरिकांची गैरसोय होते, काही वाहतुकीच्या समस्या होते, त्या काही युटिलिटी आहेत, काही पाण्याची लाईन आहे, काही ड्रेनेजची लाईन आहे, कुणाची कनेक्शन पाण्याची तुटली जातात किंवा आपले लाईटचे कनेक्शन आहेत, निश्चितपणे त्रास होतोय. पण नागरिकांना हा त्रास सहन करावा लागेल, कारण इथून पुढच्या भविष्यासाठी पुढच्या तीस चाळीस वर्षासाठी आता दोन महिने आपण त्रास सहन केला तरी काय हरकत नाही असं मला वाटतं. नागरिकांनी सहकार्य करतायत आणि करतील अशी मला खात्री आहे. त्यामुळे पुढच्या भविष्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून हे आपण सर्व पावले उचलतो.
आता गेल्या दहा वर्षांपासून अधिक वर्ष झालेली आहेत अमृत योजना आणि फेज टूचं काम रखडलेलं आहे, तर लोकांनाही प्रश्न पडला हे काम नेमकं कधी पूर्ण होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे. फेज टू योजना ही एक वितरण व्यवस्था होती. यामध्ये शहरातील पाणी पुरवठ्याची जी वितरण व्यवस्था आहे, पाण्याच्या टाकीपासून लोकांच्या घरापर्यंत आपण जे पाण्याचं नळ कनेक्शन द्यायचा जो विषय आहे तो बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे. फक्त एका पॅकेजमधले दहा ठिकाणचे जे प्रॉब्लेम्स आहेत तर ते आम्ही आता दुरुस्त करतोय. त्यामुळे त्या तो विषय म्हणजे तो शं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पूर्ण झालेला आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अमृत पाणी पुरवठा म्हणजे जी होती एक, तर ती सुद्धा आपण पूर्णत्वास गेलेली आहे की जवळजवळ मागच्या एक वर्षापासून ती कार्यान्वित आहे. तसेच आता अजून आपण राज्यस्तर नगरोत्थानमधून एक नव्यानं साडेचारशे कोटी रुपयाची पाणी आपल्याला मुळा धरणापासून जास्त आणण्याकरता आपण एक नव्याने योजना तयार केली आहे, त्याची सुद्धा मंजुरी प्रतीक्षेत आहे. निश्चितपणे थोड्याच दिवसामध्ये त्याची मान्यता मिळेल आपल्याला.
नगर महानगरपालिकेतर्फे काही वास्तू पाडल्या जातात, जसं की नेहरू मार्केट असेल किंवा मार्क वाडिया पार्कमधील काही गाळे असतील, तर अशी ओरड आहे की महापालिकेकडून वास्तू पाडल्या जातात पण पुन्हा त्याचं काही होत नाही, महानगरपालिका त्या जागेचं काही करत नाही, तर यावर तुम्ही काय करणार आहात का?
बरोबर आहे, पण नेहरू मार्केटचं आमचं जे आहे म्हणजे ते प्लॅनिंग नियोजनाच्या आमचं पूर्ण झालेलं आहे. त्याचा जो डी पी आर आहे, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आम्ही बनवलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही प्लॅन ऑप्शन पद्धतीने जाणार आहे. त्या गाळ्यांचा आता कागदावरती ऑन पेपरवरती लिलाव घेतोय आणि त्याच्यातून लोकांकडून पैसे जमा करून त्या निधीतून आपण ते कॉम्प्लेक्स निश्चितपणे उभारण्याचा आपला प्रयत्न आहे. निश्चित यामध्ये नियोजन असेल किंवा निधीची कमतरता याच्यामुळे या प्रोजेक्टला विलंब होतोय, परंतु मला खात्री आहे की हे आपण लोकसहभागातून लोकांकडूनच पैसे घेऊन एक आपण ते येणाऱ्या भविष्यात त्याचं बांधकाम पूर्णत्वास नेऊ.
महानगरपालिकेची अनेक कोटी रुपयांची थकबाकी बाकी आहे, तर यामध्ये किती वसुली झालेली आहे आणि शास्ती माफी देऊनही जर वसुली होत नसेल तर काय ऍक्शन आपण घेणार आहात?
सर्वसाधारणपणे अहमदनगर महानगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर दरवर्षी साठ ते सत्तर कोटीच्या दरम्यान आपला मालमत्ता कर वसुली होतो आणि आपला आज रोजी जरी पाहिलं आपण एकंदरीत चित्र तर एक दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपयाची मालमत्ता कर नागरिकांकडे थकीत आहे. त्यातले शंभर कोटी रुपयेच्या आसपास मुद्दल आहे, शंभर कोटी रुपये इतकं त्याच्यावरती व्याज आहे. आपण लोकांसाठी ना केवळ ही संस्था शेवटी लोकांचीच आहे, लोकांसाठी आपण सुद्धा सध्या शास्ती माफी दिलेली आहे, परंतु शास्ती माफी दिल्यावर सुद्धा काही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग आम्ही ज्यावेळी काही हार्श उपाय करतो की बाबा याच्यामध्ये आमच्याकडे नळ कनेक्शन आम्ही कट करू शकतो, त्यांची नावे आम्ही बोर्डावर लावू शकतो, पेपरमध्ये देऊ शकतो किंवा त्यांच्या घरातल्या ज्या जंगम वस्तू आहेत, त्यांची मोटरसायकल असेल, त्यांचे टी व्ही आहे किंवा घरातल्या काही मुव्हेबल वस्तू आम्ही जप्त करू शकतो. लोकांनी ही कटुता टाळावी. आता सध्या शंभर टक्के शास्ती माफीची सुविधा आहे, अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत आहे, त्याच्यामध्ये लोकांनी पैसे भरावे. तिथं शक्य नसेल तर पुढं भविष्यामध्ये आपण पूर्ण रक्कमच आपल्याला भरावी लागेल आणि आपल्या विरुद्ध महापालिका अतिशय कडक पावले उचलेल.
आता नगर शहरामध्ये बऱ्याचदा रोज पाहिलं आपण तर सिग्नलसाठी आंदोलनं देखील होतात. अनेक सिग्नल आहेत पण यापैकी निम्मे सिग्नल बंदच आहेत, तर हे सिग्नल नेमके कधी चालू होणार आहेत हा प्रश्न नगर शहरातला मोठा आहे, सुटणार कधी हा?
सर्वसाधारणपणे शहरामध्ये आता सध्या तीन ठिकाणी आपले सिग्नल चालू आहेत. एक तर डी एस पी चौक आहे, त्यानंतर पत्रकार चौक आहे आणि प्रेमदान फडको या ठिकाणी आपले तीन सिग्नल कार्यान्वित आहेत. भविष्यामध्ये अजून आपल्या शहरामधले आवश्यकतेनुसार ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी आपण नव्यानं सिग्नल बसवून ते कार्यान्वित करण्याचा आपण प्रयत्न करूया.
आता सर्जेपुरा येथील रंगभुवन असेल किंवा प्रोफेसर चौकातील नाट्यगृह असेल, याचंही काम बाकी आहे, रखडलेलं आहे आणि एक कलाकार जेव्हा वाट पाहतो तर त्याच्याही प्रश्नाचं उत्तर असेल, तर हे कधी सुरू होणार आहे नेमकं?
निश्चितपणे प्रोफेसर चौकातलं जे आपलं नाट्यगृह आहे त्याच्या कामाला विलंब लागलेला आहे. जवळजवळ आपल्याकडे दहा वर्ष त्या कामासाठी गेलेले आहेत. कधी कधी नियोजनातला त्रुटी किंवा निधी उपलब्ध नसणं, मी पहिलंच सांगितलं होतं की आपल्याला महापालिकेची आर्थिक परिस्थिती तशी नाजूक आहे, निधी आपल्याकडे उपलब्ध नाही. शासन स्तरावर आपला पाठपुरावा चालू असतो विविध योजनाच्या माध्यमातून निधी आणण्याचा, आणि ह्या निधी जसा जसा मिळतो तसं तसं त्या पद्धतीने आपण ते काम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. सध्या आपल्याकडे एक सहा सात कोटी रुपये निधी होता, त्यात तीन साडेतीन कोटी रुपये खर्च झाला. परंतु पूर्वीचे जे ठेकेदार होते रसिक कोठारे यांचा दुर्दैवी अंत झाला आणि त्यामुळे थोडंफार हे प्रोजेक्ट परत रेंगाळला गेला. आणि हा आता आम्ही नव्याने एक ठेकेदार आणलेला आहे आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये आपण हे नाट्यगृह आपल्या नाट्यरसिकांसाठी निश्चितपणे खुले करू. एक मे पर्यंत आपण हे नाट्यगृह, एक मे पंचवीस पर्यंत नाट्यगृह हे लोकांना आपण खुले करू.
आता महानगरपालिकेने काही वर्षांपूर्वी सुरू केलेलं प्रमोद महाजन परीक्षा केंद्र होतं, जे स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी वापरायचे. अनेक विद्यार्थी तिथं अधिकारी देखील झालेले आहेत, पण हे देखील बऱ्याच वर्षांपासून बंद आहे. तर हे नेमकं कधी सुरू होणार आहे याबाबत काही?
कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवरती सिटी सेंटर येथे असणारा आपला सावेडीचं जे नागरी आरोग्य केंद्र होतं ते त्या लसीकरण <coughs> आणि या सर्व मोहिमामध्ये ते आपण जे मा प्रमोद महाजननी जे ही आहे अभ्यासिका आहे ते दवाखान्याला वापरवायस दिलेली होती. परंतु आम्ही आत्ताचा जो आमचा तिथला दवाखाना होता तो आम्ही दुसऱ्या जागेत शिफ्ट केलेला आहे. सध्या ते अभ्यासिका आम्ही विद्यार्थ्यांना खुली करून दिलेली आहे. आम्ही एक चांगली संस्था एखादी पाहतोय की जी ती अभ्यासिका रन करेल आणि या अभ्यासिकेच्या माध्यमातून आता पुढं थोडंफार एखादी संस्था याच्यावरती नेमून याचं चांगल्या पद्धतीनं कसं नियोजन करता येईल यावरती आम्ही लक्ष.
आगामी काळामध्ये एक आयुक्त म्हणून शहर विकासाच्या दृष्टीने तुम्ही काय पावलं उचलणार आहात?
शहरातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले जे बेसिक प्रश्न आहेत की आपल्या शहरामधला एक पाणी, आपल्याला रोज पाणी मिळालं पाहिजे, आपल्या शहरातला सांडपाण्याचा निचरा झाला पाहिजे, आपल्या शहरातले रस्ते खड्डेमुक्त आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो, आपल्या शहरामध्ये लाईटची व्यवस्था चांगल्या पद्धतीने व्हावी आणि नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही ऑनगोईंग प्रोजेक्ट्स आहेत त्याचं आपण कंप्लीशन करूया. आणि हे सर साधारणपणे या शहरामध्ये जे आपले नागरी प्रश्न आहेत ते कमी करण्यामध्ये आपण जरी यशस्वी झालो तर भरपूर काही केल्यासारखं निश्चितपणे आहे.
अ, अजून एक प्रश्न, आपण बरेच प्रश्न जाणून घेतले, अ, यामध्ये तुम्ही सांगितलं की महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती थोडी नाजूक आहे, तर हे नागरिकांना कितपत समजतंय किंवा हे सगळं फे-, फेस नागरिकांना करावं लागतंय जेव्हा सुविधांचा तुटवडा पडतो, तर हे नेमकं कधी चित्रनगरचं बदलणार कधी?
आर्थिक दृष्ट्या महापालिकेची बाजू सुधारण्याकरता आपण काय सध्या मालमत्ता कराचा आहे ते आपण रिव्हिजन करतोय या चालू वर्षामध्ये. रिव्हिजन जरी केलं आपण तरी आज आपला साठ सत्तर कोटी रुपयाचा जो मालमत्ता कर आपल्याला मिळतो तो कमीत कमी दोनशे कोटी रुपये आपल्याला भविष्यामध्ये मिळेल. आज शहरामध्ये काही नव्याने इमारती झालेत, परंतु त्या टॅक्सच्या कक्षेत नाही, त्या जरी आल्या तरी आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळेल. इतर काही आपल्याला नव्यानं काही सोर्स निर्माण करता येतील त्याबाबतही आमचं काम चालू आहे. त्यामुळे भविष्यामध्ये महापालिकेची आर्थिक परिस्थिती स्लोली स्लोली हळूहळू पद्धतीने आपण ती सुधारावं.
आताच आपण नगर महानगरपालिकेच्या आयुक्तांशी चर्चा केली, अनेक प्रश्नांची उत्तरं देखील आपल्याला मिळालेली असेल. I Love Nagarच्या या रोखठोक या विशेष सदरामध्ये असेच नवनवीन व्यक्तिमत्व आपण तुमच्या भेटीला घेऊन हे-, येणारच आहोत. तुर्तास मात्र वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.